जय जवान जय किसान फाउंडेशन व सैनिक वेल्फेअर असोसिएशन सातत्याने सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. याआधीही त्यांनी विविध सामाजिक कार्य केले आहे. सध्या महाराष्ट्रात मुसळधार पावसाने सोलापूरमध्ये महापूर आला आहे आणि राज्यातून सगळीकडून त्यांना मदतकार्य सुरू आहे. तर फाउंडेशनमार्फत देखील पूरग्रस्तांना मदत करणार आहे. याबाबत आवाहन माजी सैनिक कुमार पाटील यांनी Kolhapur Liveच्या माध्यमातून केले.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी आजीमाजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशन यांच्या वतीनं आम्ही gadhinglaj तालुक्यातील सर्वांसाठी जाहीर असं आवाहन करू इच्छितो. देशामध्ये सर्वत्र पावसामुळं थैमान माजलेलं आहे. पंजाबमध्ये देखील महापुराची भयंकर अशी स्थिती निर्माण झालेली आहे. असे असताना महाराष्ट्रामध्ये देखील या पावसाने आपला जोरदार रौद्र रूप दाखवलेला आहे. मराठवाडासह जालना, सोलापूर, बीड, यवतमाळ या ठिकाणी पावसामुळे पूरस्थिती निर्माण झालेली आहे व अक्षरशः तेथील लोकांना आपल्या राहण्यापासूनचे ते पोटाला खाण्यापासूनचे वांदे झालेले आहेत. आम्ही या ठिकाणी एक संकल्प करीत आहोत की आजीमाजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन gadhinglaj यांच्या वतीनं या पूरग्रस्तांसाठी ज्यांना जी आपल्या इच्छेप्रमाणे जी मदत करायची आहे ते आमचे सचिव रामकृष्ण विटेबा विठोबा शेंडे यांच्या गुगल पे फोनपे नंबरवरती आर्थिक सहकार्य करून त्यांनी सहकार्य करायचं आहे. या ठिकाणी झालेली एकत्रित झालेली रक्कम आम्ही याच ठिकाणाहून राशन व त्याचबरोबर इतर काही साहित्य खरेदी करून दिनांक तीन ऑक्टोबर रोजी प्रत्यक्ष जाऊन सोलापूर या भागामध्ये तेथील पूरग्रस्तांना आम्ही स्वतः जाऊन त्या ठिकाणी हे सामान आम्ही देऊन येणार आहोत. त्याचबरोबर दिनांक एक तारखेला एक ऑक्टोबर रोजी माझा वाढदिवस आहे. मी हा माझा वाढदिवस या पूरग्रस्तांच्यामुळं अगदी साध्या पद्धतीने म्हणजे वाढदिवस साजरा करणार आहे. या वाढदिवसानिमित्त होणारा खर्चही या पूरग्रस्तांना त्या ठिकाणी मी अर्पण करू इच्छितो. एक छोटीशी मदत आमच्याकडून ही त्या लोकांना येणाऱ्या काळासाठी थोडीशी आपली मदत ठरू शकेल. तर या निमित्तानं मी आपल्या सर्वांना देखील आवाहन करू इच्छितो की आपल्या इच्छेप्रमाणे आम्ही दिलेल्या गुगल पे फोनपेवर नंबर वर पाठवून आपण सहकार्य करावे व त्याचबरोबर या पूरग्रस्तांना थोड्या वेळासाठी का असेना का आमच्याकडून जो काही दिलासा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी होणार आहे तो आम्ही यशस्वीरित्या आपल्या सहकार्यातून पार करू.